तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मराठी अस्मिता, मराठी मन, मराठी परंपरेची मराठी शान. आज संक्रांतीचा सण घेऊन आला नवचैतन्याची खान. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, लातूर स्पेशल रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. ती म्हणजे मकर संक्रांती दोन हजार चोवीस यावर्षी किती तारखेला आलेली आहे किंवा मग याचा शुभ पर्वकाळ कोणता किंवा मकर संक्रांती दिवशी कोणकोणती शुभ कामे केली जातात किंवा यामध्ये काय दान करावं किंवा कोणत्या गोष्टी करू नये याविषयी सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे काय होतं की जेव्हा नवनवीन व्हिडिओ येतात तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येतं, त्यामुळे सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर नवीन वर्षातील पहिला पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. दरवर्षी पौष महिन्यात सूर्य देव मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. हा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार सूर्यदेव उत्तरायण मकर संक्रांतीच्या दिवशीच येते. सनातन धर्मात सूर्याच्या उत्तरायणाचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी भाविक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. त्याचसोबत या दिवशी Puja, दान, धर्म, जपाचे सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी मोक्ष प्राप्तीसाठी वाहत्या पाण्यात पितरांना तिलांजली अर्पण केली जाते. त्यामुळेच पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. पण दोन हजार चोवीस मध्ये मकर संक्रांतीच्या तारखेबद्दल लोकांमध्ये अनेक संभ्रम आहेत. तर आज आपण संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय किंवा मग Puja पद्धत काय याविषयी माहिती घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार सोमवार पंधरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करणार आहेत. त्यानंतर ज्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करेल त्या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाते. तर हिंदू कॅलेंडरनुसार यावेळी मकर संक्रांती सोमवार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस दिवशी आलेली आहे. तर मकर संक्रांतीचा शुभ पर्व काळ किंवा मग शुभ काळ पंधरा जानेवारी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होणार आहे. तर तो सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त आहे. या काळात तुम्ही Puja, जप, तप, तपश्चर्या किंवा मग दान धर्म करू शकता, अन्नदान करू शकता किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान सुद्धा करू शकता. याने तुम्हाला खूप शुभ असे फळ मिळणार आहे.
तर हा महापुण्यकाळ सकाळी सात पंधरा ते दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ या काळात Puja किंवा दान केल्यास सूर्यदेवाची खूप मोठी कृपा प्राप्त होते. तर मकर संक्रांतीची थोडक्यात Puja कशी केली जाते? तर पंधरा जानेवारी रोजी संपूर्ण भारतात मकर संक्रांतीचा
सण साजरा होणार आहे. या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करावी. त्यानंतर पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे किंवा मग शक्य असल्यास पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. त्यानंतर आचमन करून स्वतःची शुद्धी करावी. त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. तर त्या जलामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तांब्याचा कलश, त्यामध्ये हळदी कुंकू आणि त्याचसोबत तीळ हे पाणी सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. त्याचसोबत आपल्या ओंजळीत तीळ घेऊन ते वाहत्या पाण्यात प्रभावित करावेत, म्हणजेच प्रवाहित करावेत. त्यानंतर तुम्ही पूर्ण विधिवत सूर्यदेवाची Puja करायची आहे. पूजेच्या वेळी सूर्य चालिसाचे पठण करायचे आहे आणि शेवटी आरती करून नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतरच जीवनात सुख, शांती आणि ऐश्वर लाभते यासाठी सूर्यदेवाची प्रार्थना करायची आहे. Puja झाल्यानंतर आपल्या योग्यतेनुसार आपण या दिवशी दानधर्म सुद्धा करू शकतो. तर आता आपण पाहणार आहोत की या वर्षीची मकर संक्रांत कशावरती आलेली आहे, तिने हातामध्ये काय घेतलेलं आहे किंवा तिने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे. या वर्षीची जी मकर संक्रांत आहे ती वाहनावरती म्हणजेच घोड्यावरती बसून आलेली आहे. उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केलेले आहे. शस्त्र म्हणून हातामध्ये भाला घेतलेला आहे आणि कपाळावरती हळदीचा टिळा असून ती वयाने वृद्ध आहे. वासाकरिता तिने हातामध्ये दुर्वा घेतलेली आहे आणि ती जातीने ब्राह्मण आहे. तिचे वारनाव घोरा आहे, तसेच नक्षत्र नाव महोदरी आहे. तिने भूषणार्थ सोने परिधान केलेले आहे आणि ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे, तसेच ती नैऋत्येकडे पाहत आहे. तर या वर्षीच्या मकर संक्रांतीचे फल म्हणजे तिने ज्या ज्या वस्तू अंगावरती परिधान केलेल्या आहेत त्या महाग होतील आणि ज्या दिशेकडून ती आलेली आहे त्या जनतेला सुख लाभेल, म्हणजेच त्या विभागामध्ये सुख समृद्धी लाभेल. तर आता आपण पाहणार आहोत की संक्रांतीच्या काळामध्ये आपण काय काय दान द्यायचे आहे. संक्रांती हा खूप मोठा पर्वकाळ मानला जातो. त्या दिवशी नवे भांडे, गाईला घास दिला जातो, अन्नदान केलं जातं. त्यामध्ये तिलपात्र, तिळगुळ किंवा मग सोने, भूमी, गाई किंवा मग वस्त्र किंवा घोडा इत्यादी तुम्ही या दिवशी दान देऊ शकता. म्हणजेच गाईला घास तर दिलाच जातो, या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान सुद्धा केलं जातं. कारण एरवी अन्नदान केलेल्यापेक्षा
मकर संक्रांतीच्या दिवशी जे आपण अन्नदान करतो किंवा कुठलंही सत्पात्री दान करतो तर ते खूप शुभ मानलं जातं, कारण शुभ वेळेस जे दान करतो त्याचं कितीतरी पटीने आपल्याला फायदा किंवा लाभ मिळतो. म्हणून मकर संक्रांती हा शुभ पर्व काळ तर मानलाच जातो आणि त्या दिवशी जे दान केलं जातं तर त्या दानाचं सुद्धा सत्पात्री दान असं म्हटलं जातं. आपण पाहणार आहोत की संक्रांती दिवशी नेमक्या कोणत्या गोष्टी करू नये. तर संक्रांती दिवशी दात घासणे हे सुद्धा वर्ज्य मानलेलं आहे. कठोर बोलणे किंवा वाद घालणे किंवा मोठ्या आवाजात बोलणे हे सुद्धा संक्रांती दिवशी वर्ज्य मानले गेलेले आहे. त्याचसोबत वृक्ष तोडणे किंवा गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे किंवा कामविषयक सेवन करणे ह्या सर्व वस्तू या दिवशी वर्ज्य मानलेल्या आहेत. आता आपण पाहणार आहोत की मकर संक्रांतीचे धार्मिक किंवा सांस्कृतिक दृष्टिकोन नेमका काय आहे. भारतात धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोन मकर संक्रांतीसाठी खूप मोठे स्थान आहे. पौराणिक मान्यतांच्या अनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेवांच्या घरी जातात, कारण शनी मकर व कुंभ राशींचा स्वामी आहे. तथापि हे पर्व पिता पुत्रांच्या अनोख्या भेटीशी जुळलेले आहे, म्हणून याला खूप महत्त्वाचे मानले जाते. एक अन्य कथेच्या अनुसार असुरावर भगवान विष्णूंचे विजय मिळवला होता. ही मकर संक्रांत साजरी केली होती. असे सुद्धा सांगितले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी पृथ्वीवरती असुरांचा संहार करून त्यांचे शिर कापून मंदार पर्वतावर गाडले होते. तेव्हापासूनच भगवान विष्णूच्या विजया प्रित्यर्थ मकर संक्रांतीचा पर्व जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो. तर मकर संक्रांतीचा मेन उद्देश काय की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. म्हणजे एकमेकांचे जरी आपण शत्रू असलो तरी तीळ आणि गुळ घेऊन एकमेकांचे भेदभाव विसरून किंवा वैर विसरून एकमेकांना माफ करणे आणि
एकमेकाशी गोडीने राहणे. ही मकर संक्रांतीची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.